शहापूर येथे जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या ट्रकवर पोलिसांनी कारवाई केली असता दहा जनावरांची सुटका करण्यात आली आहे. तर या प्रकरणी दोन आरोपींवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील जवाहरनगर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला रात्री अकरा वाजता दरम्यान शहापूर येथे अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या एम एच चौदा के एल एकोणसत्तर एक्याऐंशी या क्रमांकाच्या टाटा कंपनीच्या ट्रकला थांबविले. सदर ट्रकमध्ये आरोपी पवन तडेकर वय पंचवीस वर्षे राहणार वाकच जहागीर आणि ज्ञानेश्वर पिसे वय सत्तावीस वर्षे राहणार सिवनी जिल्हा बुलढाणा यांनी त्यांच्या ताब्यातील ट्रकमध्ये दहा गोवंश जातीचे जनावरे एकूण किंमत एक लाख रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आले. त्यांनी वाहनाच्या डाल्यात पुरेशी जागा उपलब्ध नसताना जनावरे निर्दयतेने दाटीवाटीने कोंबून कत्तलीसाठी अपुऱ्या जागेत जनावरांना त्रास होईल अशा स्थितीत क्रूरतेची वागणूक देऊन अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आले. या प्रकरणी सरतर्फे फिर्यादी पोलीस नाईक बोंद्रे यांच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक बंबावले हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.